नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जावा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
आणि चार दिवसावर नागपंचमी आहे आलेली आहे.
हे मक्के तुम्ही पाहू शकता, हे मक्के आमच्या शेतातलेच आहेत. हा मका आपण रेग्युलर जो भाकरीला वापरतो तो नाही वापरायचा आहे. हा लाह्यांचा वेगळा मका असतो, तो आम्ही शेतामध्ये घातलेला, त्याचे आम्ही आता लाह्या पाडणार आहे.
आणि ज्वारीच्या पण बनवल्या जातात.
आणि नागोबाला ह्या लाह्या खूप आवडतात, त्यामुळे ह्या लाह्यांचं खूप महत्त्व आहे नागपंचमी दिवशी. आणि मक्याच्या किंवा ज्वारीच्याच केल्या जातात. ह्या लाह्या कशा बनवायच्या चला पाहूया आपण. कढईमध्ये थोडंसं एक चमचा तेल घालायचं आहे आणि अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे आणि त्याच्यामध्ये मक्याचे दाणे टाकायचे आहेत. दाणे थोडे थोडेच टाकायचे आहेत आणि थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे याच्यावरती, म्हणजे लाह्या उडतात.
तुम्हाला दाखवण्यासाठी मी झाकण काढून दाखवलेलं आहे, नाहीतर झाकण हे काढायचंच नसते, बाहेर लाह्या उडतात त्यामुळे.
हे पहा, मक्याच्या लाह्या उडायला सुरुवात झालेली आहे.
तुम्ही झाकण ठेवूनच लाह्या पाडा, नाही ठेवलं तर सगळ्या बाहेर उडतील लाह्या.
बघा बघूया लाह्या उडलेल्या आहेत का. हे पहा, पूर्ण जेवढे आपण दाणे टाकले होते तेवढ्या सगळ्या लाह्या उडलेल्या आहेत. लाह्या आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
ह्या लाह्या तुम्ही एका छोट्या कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. त्यासाठी कुकरची शिट्टी आणि रिंगी काढून ठेवायची.
हे पहा, एक मूठभर दाणे टाकले होते, त्याच्या किती लाह्या पडलेल्या आहेत.
दाखव.
परत आपण दुसरा घाणा भाजून घेऊया. त्याच्यामध्ये मीठ घालायचं अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा घालायचे आहे आणि हे एवढे मूठभरच दाणा टाकायचे आहेत. आणि हे हलवून घ्यायचं आहे. थोडंसं हलवल्यानंतर लगेच झाकण ठेवायचं आहे त्याच्यावर. हम्म ह्या पहा पहा लाह्या कशा उडतायत. अशा पद्धतीने ह्या लाह्या सगळ्या उडतात. तुम्हाला लाह्या भाजायच्या असतील तर तुम्ही याच पद्धतीने लाह्या भाजा, छान होतात. जसे आपले विकतचे popcorn असतात त्याच पद्धतीने हे popcorn लागतात. या पद्धतीने सर्व लाह्या आपण आता पाडून घेऊया आणि मग तुम्हाला दाखवते.
हे पहा मैत्रिणींनो, लाह्या आपल्या तयार आहेत. एक छोटीशी वाटी मका घेतलेले आहे, त्याच्यात एक मोठं पातेलं भरलेलं आहे लाह्यांचं. लाह्या ह्या जास्त प्रमाणात भा होतात भाजल्यानंतर. ह्या आमच्या लाह्या तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.